आज आपण या इडो मध्ये देशातील सर्व कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण अर्थात यु आय डी ए आय ने दोन चांगल्या व दिलासा देणाऱ्या बातम्या दिल्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरीही आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो केंद्र सरकारने दोन हजार नऊ मध्ये सर्वांसाठी आधार कार्ड ही योजना लागू केली होती सध्याच्या काळात तर आधार कार्ड हे अतिशय महत्वाचे ओळखपत्र आहे देशातील प्रत्येक नागरिकांकडे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे म्हणजेच बंधनकारक आहे मोबाईल सिम कार्ड घेण्यापासून कोणताही व्यवहार करायचा असल्यास आधार कार्ड ची गरज पडतेच विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यापासून ते बँकेत खाते उघडणे व तसेच एलपीजी गॅस सिलेंडर चे अनुदान मिळवण्यासाठी देखील आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक आहे यामुळे आधार कार्ड हे वेळोवेळी अपडेट करून घेणे अत्यंत गरजेचे आहे आता आधार कार्ड धारकांसाठी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया अनेक लोकांच्या आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक नसणे किंवा मोबाईल क्रमांक बदलणे आधार कार्ड हरवणे पत्ता चुकीचा असणे नाव व जन्मतारीख मध्ये चुका अशा एक ना अनेक समस्या असतात यासाठी आधार कार्ड धारकांना आधार केंद्रावर किंवा पोस्ट ऑफिस ला मारावे लागतात म्हणजे मारा लागतात कार्ड या मात करण्यासाठी युनिक आयडेंटिफिकेशन ऑफ एक हेल्पलाइन नंबर जारी केला आहे केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने अलीकडेच आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक, एक ट्विट करून याबाबतची माहिती सर्व आधार कार्ड धारकांना आणि देशातील नागरिकांना दिली आहे युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने मध्ये असे म्हटले आहे की जर का तुम्हाला आधार कार्डशी संबंधित कोणत्याही अडचणी व समस्या असतील तर केवळ एका एक नंबरद्वारे त्या तुम्ही दूर करू शकता तुम्ही आधार हेल्पलाईन क्रमांक एक नऊ चार सातवर कॉल करून आपल्या समस्या सोडू शकता आता आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया जर जनतेच्या हितासाठी केंद्र व राज्य सरकारकडून अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जातात यासोबतच सर्वसामान्य जनता वंचित कमी किमतीत किंवा मोफत रेशन देण्यासाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत दरम्यान रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे अशातच आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने एक मोठी घोषणा केली आहे आतापर्यंत रेशन धान्य दुकानात रेशन चे धान्य घेताना सिद्ध पत्रिका धारकांना रेशन कार्ड द्यावे लागत होते परंतु आता याची आवश्यकता राहणार नाही कारण देशात आधार जारी करणारी सरकारी संस्था यू आय डी आय ने सांगितले आहे की आता तुम्ही देशभरामध्ये आधार कार्ड द्वारे रेशन धान्य घेऊ शकता यासाठी तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही भारत सरकारची अर्थात केंद्र सरकार ची, आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था यु आय डी ए अलीकडेच आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वरून म्हणजे अधिकृत ट्विटर हँडल वरून एक ट्विट करून सांगितले आहे की देशातील सर्व सिद्धापत्रिका धारक आता आधार कार्डच्या माध्यमातून संपूर्ण देशात कुठेही रेशन घेऊ शकतील पण यासाठी महत्वाचे म्हणजे तुमचे आधार कार्ड रेशन, आधार कार, रेशन कार्ड सोबत लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र